रामदादा असतील, यशवंत भाऊ बाबा असतील, त्याचप्रमाणे विठ्ठलदादा असतील, म्हणजे उपसरपंच, सरपंच, पोलीस पाटील, अध्यक्ष सर्वच या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणजे आज पाहायचंच काम नाही. डॉक्टर साहेब एवढ्या मोठ्या संख्येने हजर राहतील रामबाबा मलाही वाटत होतं, कारण आजचा कार्यक्रम नामदेव बाबा असा आहे की दररोजचा दैनंदिन असा आहे की 8:30 ते 10:30, पण आज 5:30लाच आहे, पण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे. ही भगवंताची कृपा आहे. जसा भगवंत बुद्धी देईल त्याप्रमाणे आपण सेवा करू. सखाराम बाबाकडे बसल्यानंतर तायडे सरला म्हटलं की आज वांदा नाही का की एवढे गुणीजन मंडळी या पर्व काळाला सापडतच नाही. विठ्ठल. गोड ज्ञानेश्वरीचं पारायण चालू आहे आणि ज्ञानेश्वरीच्या पारायणाच्या मध्ये गोड गोड श्रेष्ठ तुकोबारांचं चरित्र ऐका काय, आपल्या सर्वांचा माथा जागेवर आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी. प्रत्येक बहुजनाने एकदा तरी गाथा वाचायला पाहिजे. का वाचायला पाहिजे? तर सज्जन बाबा, प्रत्येकाने काम करा, प्रत्येकाने काम करावं, पहिलं प्राधान्य कामाला द्यावं, याचा संदेश माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी दिला. आणि आपल्या मोंढाळा नगरीत काही वेगळं सांगायचं काम नाही, आपण सर्व मंडळी होतकरू आहे. मी तर दररोजच्या कीर्तनातून श्रीराम दादा संदेश देतो की प्रत्येकाने पहिलं प्राधान्य आपल्या कामाला द्या, पहिल्याने काम करा, पण नुसतं काम करू नका, थोडं रामाचं भजन करा. का काम केलं की सर्वांना श्रम होतात आणि रामाचं भजन केलं की आराम होतो. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम. प्रत्येकाने पहिलं प्राधान्य कामाला द्या, नुसतं काम करू नका हो बाबा. तर काही म्हणा राम राम. अहो तुकोबर आहे, आम्ही राम कृष्ण हरी राम राम म्हणू, पण काय फायदा? जाईल भविष्य सुख होईल दुःखाची. प्रत्येकाला कर्तुम योग्य मिती कर्तव्य, आपलं कर्तव्य काय आहे, आपण इथं कशासाठी आलो आणि इथं आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे याचा संदेश देणारे संत जर कोण असेल तर माझे जगद्गुरु तुकोबर आहे. म्हणून प्रत्येकाने जगद्गुरु तुकोबारांचा संदेश घ्यावा म्हणून हा सप्ताह आहे. आपण जर भाग्यवान आहे, रामनवमी, हनुमान जयंती. यावर्षी तुळशीराम दादा रामनवमी जी आली ती चैत्र शुद्ध नवमीला आली. चैत्र बाबा कधी आली? चैत्र शुद्ध नवमीला. आता प्रत्येक वेळेस रामनवमी मल्हार दादा चैत्र शुद्ध नवमीलाच येते, पण राम प्रभूचा जन्म रविवारी झाला आणि यावर्षी रामनवमी कधी आली? रविवारी आली. हा पर्व काळ आहे. बरं जाऊ द्या, दररोज हनुमंतरायाचे आता मसला असेल, कोणी दादा वगैरे सगळे बसले. आपण शनिवारच्या आरत्या प्रत्येक गावात करतो. कधी करतो? शनिवारी. आणि हनुमान जयंती कधी आली? म्हणजे हे दोन पर्व काळ योगायोग यावर्षी. विठाला. म्हणून मी एक विनंती करेल, आता उद्याचे दिवस कथा आहे. सज्जनाहो, सर्वांनी जगद्गुरु तुकोबारांचं चरित्र वाचा. का जगद्गुरु तुकोबारांच्या प्रत्येक चरित्रातील प्रत्येक प्रसंगामधून आम्हाला आमच्या जीवनातला संदेश घेण्यासारखा आहे. जसं राम कथेमधून प्रत्येकाला संदेश घेण्यासारखा आहे, मुलाने आणि बापाने कसं वागावं. रामप्रभू राजगादीवर बसणार होते, दशरथ महाराजांनी सांगितलं वर दिला, रामप्रभू वनात निघाले. याला म्हणतात बापाचा आणि मुलाचा अतूट नातं. भावा भावाने कसं वागावं. लखनजी म्हटले माझे दादा जर वनात चालले असेल तर मी सुद्धा माझ्या दादासोबत वनात जाईन. याला म्हणतात भावा भावाचं नातं. माझे पती वनात चालले, सीता माता म्हटली माझे पती जर वनात जात असेल तर मी सुद्धा माझ्या पती सोबत जाईल. याला म्हणतात पती पत्नीचं नातं. प्रत्येक नातं मी तुम्हाला रामायणातलं सांगेल, एवढी ताकद रामकथेत आहे. तसं आमच्या जीवनात एखादा दुःखाचा प्रसंग आला येतो. आता माझी कथा चालू आहे, वाद झाला. राऊत परिवारामध्ये 7 मुली झाल्याच्या नंतर गजानन बाबाचा नवस करून कितीतरी दिवसानंतर मुलगा झाला. मुलाने 12वीची पेपर दिली आणि परवाला तो पोहताना मुलगा गेला. किती दुःख असेल ते दुःख आपण वर्णन करू शकत नाही महाराज. एवढं दुःख. आज आमच्या इथं राख झाली, मी सकाळी राखेवर होतो. एवढं दुःख, लहान लहान लेकरं आहे घरामध्ये, एकच आई होती, ती आई मरण पावली. आता त्या नाती कोण सांभाळणार, पतीला कोण अन्न देणार? फार दुःखाचे प्रसंग येतो, पण तेही दुःख सावरण्याची शक्ती माझे जगद्गुरु तुकोबारा देतात. तुकोबारा म्हणता, बाबांनो, प्रत्येकाच्या जीवनात दुःख येणार आहे. कारण या दोन गोष्टी, जशी आपली नदी आहे, नदीला दोन तट आहे, एक तट आहे पलीकडचा, एक आहे अलीकडचा, एक आहे सुखाचा, एक आहे दुःखाचा, आणि त्या मधातून नदी प्रवाहित होती, ही जीवनरूपी नदी. जीवनरूपी नदीला दोन तट आहे, एक सुखाचा आणि एक दुःखाचा. कोणाच्या जीवनात नित्य दुःख नाही आणि कोणाच्या जीवनात नित्य सुख नाही. एखाद्या वेळेस विचारा, खाऊ कसं आहे महाराज, आनंदाला पारावार नाही. परत 8 दिवसानंतर विचारा कसं आहे, थोडं दुःख आलं. म्हणजे सुख येणार आहे, दुःख जाणार आहे, दुःख येणार आहे, सुख जाणार आहे. शास्त्रकार म्हणता सुखस्य अनंतरम दुःखम, दुःखस्य अनंतरम सुखम, न लभते नित्यम दुःखम, न लभते नित्यम सुखम. म्हणून एक विनंती आहे, सुख आलं फुलून जाऊ नका, का सुख जाणार आहे. दुःख आलं कपाळाला हात लावून बसू नका, दुःख जाणार आहे.
आपल्याला बाजार कधीचा आहे? कुठला? मसल्याचा बुधवारचा बाजार, म्हणजे कालच झाला, बरोबर आहे की नाही? मला सांगा डॉक्टर साहेब, कालच्या दिवशी घरामध्ये एवढा भाजीपाला आहे की कुठला पदार्थ करा ह्या माझ्या माता माऊल्यांना प्रश्न पडतो. एवढा बाजार भाजीपाला कधी? बुधवारच्या दिवशी. आणि मंगळवारला काही आहे का घरात? काहीच नाही. तसंच आपलं जीवन आहे, कधी काय खाव आणि कधी काय काय खावं. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बाबांनो, बाप मेला न कळता नव्हती संसाराची चिंता. लहानपणामध्ये आई वडील मरण पावले. तुको आज तर बघा गावगाव पंक्ती देऊ लागली. उद्या सुद्धा उभय साहेबाची गाव पंगत आहे, बरोबर आहे ना? दररोज गावगाव पंक्ती महाराज, मी दररोज आम्ही फिरू लागलो. त्या काळामध्ये तुकोबाराय म्हणतात, माझ्या पत्नीला अन्न मिळालं नाही तर पत्नी मरण पावली. दुष्काळ पडला, द्रव्य गेलं. आणि जोपर्यंत माणसाकडे धन आहे तोपर्यंत माणसाला मान आहे. एकदा धन गेलं. वा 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 वा. हे तर जोराने टाळ्या वाजवा. तुम्हाला ते पाठीमागे 3000 रुपये आले नाही का आता? मग तुम्ही एवढे नाराज काय? बरोबर ते आपण 2100 सांगितलं त्याला 1500 देऊन राहिलो. विठ्ठल विठ्ठल. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. महाराज, सत्ता असेल, संपत्ती असेल तर आपले परके माणसं सुद्धा आपले होतात, आणि सत्ता संपत्ती नसेल तर आपले सुद्धा परके होतात. थोडक्यात सांगा, गाडी रोडना जर आपली चालू असेल तर हात दाखवणारे हजारे आम्हाला येऊ द्या, पण आपली गाडी बंद पडली तर जवळचे सुद्धा म्हणते त्याची गाडी बंद पडली, जरा बाजूला चाला, आपल्याला हात देतील. हा समाजाचा नियम आहे. विठ्ठल विठ्ठल. एक तुकोबारायांचं प्रमाण सांगू लागलो मी. इथं महाराजांच्या मुखातून चरित्र चालू आहे. तुकोबाराय म्हणतात, दुष्काळे आटीला द्रव्य नेला मान, आणि स्त्री एक अन्न अन्न करता नाही. वा वा, मोकळं करा थोडा. स्त्री एक अन्न अन्न करता, अन्न अन्न करता जर तुकोबारायांची स्त्री गेली असेल तर आज त्या तुकोबारायांचा अभंग गायल्यानंतर आज जीवनामध्ये समाधान प्राप्त होतो. पण त्याही काळामध्ये माझ्या तुकोबारायांच्या जीवनामध्ये दुःख होतं. ओके, आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या जीवनात आता काहीच करू नका.
हे तुकोबाराय म्हणतात, किती दुःखाचा प्रसंग येऊ द्या, पण आज अहो तुकोबाराय इकडं आम्ही तुमच्याकडे कधी पाहतो तर एवढं समाधान आहे, उद्विग्नता तुमच्या चेहऱ्यावरती नाही, याचं काय कारण आहे? का माणूस प्रसन्न राहायला पाहिजे. दुःख आलं तरी प्रसन्न, सुख आलं तरी प्रसन्न. मग काहो तुकोबाराय, पत्नी मरण पावली, आई वडील गेले, एवढा दुष्काळ पडला, गावचे लोक तुमच्यावरती कोपले, मग एवढं दुःख असताना समाधान का? तर तुकोबारायांनी तुम्हाला आम्हाला उत्तर दिलं, एवढं उत्तर आजच्या कीर्तनातून घेऊन जा. केले सदाची. माणूस किती लहान असू द्या, पण माणसासोबत माणसं मोठाले पाहिजे. आता आमचा माणूस किती लहान आहे, माणसासोबत माणसं बाबर कसे भारदार माणसं आहे. भारदार माणसाचा काय आनंद येतो. विठ्ठल. खूपच गोड आहे. साने गुरुजी म्हणायचे, म्हणणार दादा, लहान मुलंही देवा घरचे, मोठं झाल्यावरच काय होते त्याला हेच कळत नाही मला. ते सगळे मोठे बरोबर पंक्ती देतील आता. विठ्ठल. लेकराहो, खूप शिका, खूप मोठे व्हा, कोणी डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, वकील व्हा, क्लास 1 अधिकारी व्हा, फक्त एक आपल्या धर्माची, आपल्या संस्कृतीची जाण ठेवा. आता हे लेकरं खूप मोठाले होतील, मोठाले झाल्यानंतर त्यांना जाण राहील सरपंच साहेब की आमच्या गावामध्ये रामनवमी हनुमान जयंतीला अखंड हरिनाम सप्ताह व्हायचा. ते कुठे जरी ड्युटीला असले तर तिथं आवर्जून कार्यक्रमाला जातील. का? आम्ही सुद्धा त्याच परंपरेमध्ये वाढलो की जिथं भगवंताचं नामचिंतन होतं. आणि ही काळाची गरज आहे, हे लेकरं घडले पाहिजे.
इकडे बघितलं खूप समाधान वाटतं. आपला विषय चालू होता सदा नाम घोष करू हरी कथा तेने सदा चित्ता समाधान. म्हणून तुकोबारा म्हणतात माझ्या जीवनामध्ये समाधान प्राप्त आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबारांचं चरित्र सर्वांनी ऐका. आज या अभंगामधून जगद्गुरु तुकोबारा म्हणतात, बाबांनो प्रत्येक जीवाची आवड वेगवेगळी, मेनी हेड आणि मेनी माइंड्स, भिन्ने भिन्ने मतीर भिन्न. आपण जेवढे या ठिकाणी बसलो प्रत्येकाची आवड वेगळी. आता सर्वांची आवड एक नसती. आमचे गुरुवर्य वैकुंठवासी वैद्य बाबा सांगायचे, एकाला एक आवडत नाही, एकाला अनेक आवडत नाही, अनेकाला एक आवडत नाही, एकाला अनेक आवडत नाही. प्रत्येकाला वेगवेगळे विषय आवडतात. कोणाला मृदंग आवडतो, कोणाला गायन आवडतं, कोणाला कीर्तन आवडतं, कोणाला विनेकरी आवडतात, कोणाला चोपदार आवडतात. विनेकरी बाबा तुम्ही मला एवढे आवडले तर आईला किती आवडले असेल तुम्ही? क्या बात आहे. आई दिंडीत होते म्हणून म्हणलं. विठ्ठल. काय झालं, तुम्ही सगळ्यांनी पंढरपूरच्या जागेला पैसे दिले, पण माझी इच्छा प्रत्येक गावातला माणूस दिंडीत आला पाहिजे. का आला पाहिजे? महाराज पैसे जमा केले काय केलं, आता झाले किती ते अध्यक्ष बाबाला ना म्हणत माहिती, अजून सरपंच साहेबांकडे जायचं राहिला. विठ्ठल. मग तुम्ही तिथं आले, तुम्ही जर पाहिलं अरे हो खरं जागा घेतली महाराज ना, मला समाधान वाटतं. सहज चाललं आमचं आई कुठल्या म्हणजे मौंड, अरे मौंडाचं खातं खोललं का रे? कोण आहे म्हणजे महाराज तुम्हाला माहित नाही, त्या दोघांची कट्टी ती बोलतच नाही एकमेकाला. मी मग आमच्या आईला म्हटलं तू या ऐकून काढून घे, तू कोणाची कोणी. आता मौंड आणि पिंपळगाव का लय लांब आहे का? मग ते बाबा बाबा कोणते सांग पांढर. अरे बाबा म्हटल्यानंतर पुंडलिक बाबा म्हटलं तर मग पांदाच नाही. पण खूप गोड आहे. आपला विषय चालू होता, सर्वांनी दिंडी केली पाहिजे. जशी शेगावला आता खूप मंडळी, एवढी मंडळी गेले मोवळा येऊन, आमचे मालवे साहेबांनी सर्वांना पंचपक्वान्न जेवण. खरं तर महाराज अन्नदान केलं पाहिजे. प्रत्येक अन्नदात्याला कोटी कोटी धन्यवाद. का सर्वात महान काय असेल तर अन्नदान आहे. सर्वाभूती द्यावी अन्न, म्हणून लग्न कार्य असलं की अन्नदान. आज गाई आईचं पुण्यस्मरण आहे तर अन्नदान, सप्ताह आहे अन्नदान, चतुर्थी आहे अन्नदान, पौर्णिमा कुठल्या का निमित्तानं होईना रामबाबा अन्नदान घडलं पाहिजे. आज ज्या संस्थेमध्ये आम्ही शिकलो स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज, खरं तर महाराज ज्या काळामध्ये आंबे नव्हते त्या काळामध्ये खानदेशमधल्या लोकांनी एक ट्रक भरून मांडे आणले आणि सर्वांना आमरसाचं जेवण दिलं. ही ताकद आहे अन्नदानाची. अन्नदान केलं पाहिजे. आपला विषय चालू होता अन्नदान सर्वात महान आहे. विठ्ठल. एक महत्वाचा विषय आपला आहे की प्रत्येकाची आवड वेगळी. ती रेलगाववाली ऐकू लागली महाराज केव्हा येते, पण बरोबर 8 वाजता येते. विठ्ठल.
मलाही आश्चर्य वाटतं सरपंच साहेब, कधी कधी भगवंताची ताकद काय आहे. एवढे 10 तास बोललो आणि एवढं प्रसन्न राहणं साधी गोष्ट नाही. माणूस धाडून येतो तर घरी म्हणतो कसं झालं का मला, आपण म्हणा कुठून आला, धाडून आला. एवढं सोपं नाही, पण ही भगवंताची शक्ती. मग हीच भगवंताची शक्ती प्रत्येकाला कामा येते, म्हणून त्याचा उत्सव. विठ्ठल. म्हणून प्रत्येकाची आवड वेगळी. आवड नाही असा एकही माणूस नाही. फक्त एकच आहे, कोणाला कीर्तन आवडतं तर कोणाला कीर्तन आवडत नाही, कोणाला भजन आवडतं तर कोणाला भजन आवडत नाही. प्रत्येकाच्या आवडीचे विषय वेगळे, पण आवड नाही असा एकही माणूस या मृत्यू लोकांमध्ये जन्माला आला नाही. मग का हो महाराज, जीवाची आवड काय आहे? तर महाराज म्हणतात जीवाची आवड एकच आहे, चांगले कपडे घालावे, चांगलं जेवण करावं, चांगलं राहावं, बस एवढंच आवड आहे. पण महाराज म्हणतात त्याच्यामध्ये जीवनाची सार्थकता नाही. ल्यावे खावे बरवे असावे सदैव, हेच करी हाव संसारिक. संसारिक माणसाचे एकच आहे, दोनाचे 4 झाले पाहिजे, चाराचे 8, आठाचे 16, 16चे 32, 32चे 64. वेल मांडवावर, मांडवा सगळं येल. हे प्रत्येक माणसाची इच्छा आहे. पण महाराज म्हणतात तसं नाही, संसारिकाचे विषय वेगळे, पण चला पुढचा विषय, संतांचा विषय वेगळा आहे. संतांना जर विचारलं महाराज तुम्हाला काय आवडतं, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, रोहिदास महाराज, चोखोबाराय, सावता महाराज, सेना महाराज, कबीर महाराज, नरहरी महाराज, जनाबाई, मीराबाई, बायनाबाई, सखुबाई, मुक्ताबाई, सकल संतांना विचारा तुम्ही तुम्हाला काय आवडतं. हे पांडुरंगा, तुकोबाराय म्हणतात, हे पांडुरंगा, अरे तुझं रूप आम्हाला खूप आवडतं.